श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे रथसप्तमी आणि आज शुक्रवार आहे. हा एक योग आहे आणि या योगावरती आपल्याला संध्याकाळी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कोणत्या धातूचा घ्यायचा, हा दिवा कशा प्रकारे लावायचा आणि आवर्जून आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, त्यासोबतच दिव्याखाली सुद्धा आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य जे आहे तर ते नष्ट होते. धनाची जर समस्या असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. व्यापार व्यवसायामध्ये वाढ, नोकरीमध्ये प्रमोशन, धनप्राप्ती तर अशा वेगवेगळ्या इच्छेसाठी आपण हा जो दिवा आहे तर तो आज संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. महर्षी वशिष्ठ यांनी सांगितलेले आहे की आपण जेव्हा दिवा लावत असतो, दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते, पुत्रप्राप्ती होते, तसेच अखंड सौभाग्य तर हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. त्याप्रमाणेच दिव्यामुळे वातावरणातील जी नकारात्मकता आहे तर ती सुद्धा निघून जाते. दिव्याभोवती एक सकारात्मकतेचं वलय जे आहे तर ते तयार होत असते आणि त्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, मग ते आर्थिक असतील, मानसिक असतील किंवा शारीरिक असतील आणि प्रत्येक दिवसाला विशेष असे एक महत्त्व आहे. त्या त्या दिवसाचे, त्या त्या तिथीचे असे एक महत्त्व असते आणि काही उपाय हे आपण खास दिवशी, खास तिथींना जर केले तर ते फलदायी ठरत असतात आणि या उपायांमुळे आपल्याला बरेचसे फरकसुद्धा दिसून येत असतात. आपल्या जीवनातील दुःखे, अडचणी तर या गोष्टीसुद्धा यामुळे नष्ट होत असतात. आणि आज शुक्रवार आहे त्यामुळे तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचाच आहे. हा दिवा जो आहे तर तो आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या दिव्याला अतिशय महत्त्व आहे तर असा दिवा तुम्ही निवडू शकता. म्हणजे मातीचा दिवा जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो, त्यामुळे तुम्ही मातीचा दिवा घ्या किंवा तुम्ही मातीची पंती जरी घेतली तरीसुद्धा चालेल. परंतु जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर मात्र तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, कोणत्याही धातूचा घेऊ शकता, पितळेचा, तांब्याचा. आपण जेव्हा हा दिवा लावणार आहोत तर या दिव्याच्या प्रभावामुळे नवग्रहांच्या ज्या समस्या आहेत किंवा धनसमस्या आहेत तर त्या कमी होतात आणि सोबत आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळणार आहेत. आता दिवा घेतल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे तर तुळशी मातेजवळ आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढा किंवा अष्टदल कमळ जर तुम्हाला काढता येत असेल तर ते काढलं तरीही चालेल आणि स्वस्तिक किंवा अष्टदल कमळही काढणे शक्य नाही तर फक्त तांदळाची रास घाला. यानंतर आपल्याला यावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचे तेल वापरायचे आहे आणि जर तुमच्याकडे तिळाचे तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल रेग्युलर वापरता ते तेल वापरलं तरी चालेल आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे 4 ते 5 काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत.
यानंतर आपल्याला यामध्ये जी वात वापरायची आहे तर ती तुम्ही शक्यतो कलाव्याची वात वापरा, म्हणजे जो रक्षासूत्राचा धागा असतो, लाल पिवळा धागा जो आपण हातामध्ये बांधतो, तर याची वात आपल्याला बनवायची आहे. परंतु जर तुमच्याकडे रक्षासूत्र नसेल तर तुम्ही जी वात वापरता जोडवात, तर त्या जोडवातीचा वापरसुद्धा करू शकता. माता लक्ष्मी स्थिर व्हावी, घरातील पैसा धनधान्य तर यात वृद्धी व्हावी, तर यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. अशा प्रकारे दिवा तयार केल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि ज्या वातीची जी दिशा आहे तर ही दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे. तुम्हाला जर धनाची आर्थिक समस्या असेल, पैशासंबंधीचे काही प्रश्न असतील तर आवर्जून आपल्याला उत्तरेला ही वात करायची आहे. चुकूनही दक्षिणेला पश्चिमेला वातीची दिशा ही कधीही करू नये. दक्षिणेला तर कोणताही दिवा लावताना वातीची दिशा असता कामा नये. यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीची मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा अखंड आणि फूल असलेल्या असाव्यात, फूल नसलेल्या लवंगा घेऊ नका. आणि ह्या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तिचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहावा अशी प्रार्थना करायची आहे आणि ह्या लवंगा या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने हा दिवा लावा. अगदी तुम्ही या दिव्यामध्ये तूपसुद्धा वापरू शकता, परंतु आज रथसप्तमी आहे त्यामुळे तुम्ही नक्की तिळाचं तेल वापरा. परंतु तिळाचं तेल नसेल आणि तुमच्याकडे तूप जर अवेलेबल असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता, कारण तुपाचा दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीला आकर्षित करतो. सोबतच लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा माता लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करण्याचं काम करत असतात. त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते. परंतु या सर्व गोष्टी करताना आपली श्रद्धा हवी आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये शांततेचं वातावरण हवं, कारण माता लक्ष्मीला शांतता आवडते, तसेच स्वच्छतासुद्धा असायला हवी. या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. फक्त एक गोष्ट केल्याने काहीही मिळत नाही. आणि ह्या फक्त आपण गोष्टी का करायच्या असतात तर आपण खूप मेहनत करत असतो, खूप कष्ट करत असतो आणि आपल्या या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून हे जे उपाय आहेत तर ते ठराविक तिथींना आपण करायचे असतात. तर आता तुम्हाला समजलंच असेल की दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये काय घालायचं, वात कोणती वापरायची, त्याप्रमाणेच वातीची दिशा कोणती असावी, त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि दिव्याखाली आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे तर दिव्याखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत, कारण दिवा कधीही डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. यामुळे आपले जे काही दुःख आहे, दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होणार आहे. दिवा जो आहे तर तो खंडित झालेला नसावा, म्हणजे तुटका फुटका दिवा घ्यायचा नाही, दिवा हा स्वच्छ असावा.
नेहमी तुम्ही कोणताही दिवा जेव्हा प्रज्वलित करता तर तो स्वच्छ आणि खंडित झालेला नसावा, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याप्रमाणेच दिव्याची पूजा करायची, माता लक्ष्मीची प्रार्थना करायची. तर असा हा साधा सोपा उपाय रथसप्तमी आणि शुक्रवार आज आहे, तर नक्की करा.
दिवा शांत झाल्यावर दिव्यातील वात जी आहे ती आणि लवंगा ज्या आहेत तर त्या मातीमध्ये विसर्जित करा आणि दिवा स्वच्छ करून तुम्ही इतर वेळेला या दिव्याचा वापर करू शकता.